तोंडात टाकताच विरघळणारे आज आपण पाहणार आहोत उपवासाचे लाडू म्हणजे साबुदाणा लाडू. तर हा लाडू पहा किती सहजासहजी अगदी सहजरित्या तुटत आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू झालेला आहे. अगदी झटपट तयार होतात हे लाडू, करण्यासही अगदी सोपे आहे, त्यामुळे तुम्ही हे उपवासासाठी नक्कीच ट्राय करा. चॅनेलवर माझ्या तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. पहिले आपल्याला साबुदाणा हा भाजून घ्यायचा, त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये मी टाकते हा एक वाटी साबुदाणा. अगदी मंद आचेवर आपण हा साबुदाणा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हा साबुदाणा मध्यम आचेवर किंवा फुल फ्लेमवर भाजायचा नाही, नाहीतर साबुदाणा जळण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी मंद आचेवर हा आपण भाजून घेणार आहोत. एक पाच मिनिटांनी पहा साबुदाणा छान प्रकारे भाजला गेला आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. थंड होण्यासाठी हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. थंड झाल्यावर काय करायचं फ्रेंड्स, एक मिक्सर पॉट घ्यायचा, त्यामध्ये हा आपण साबुदाणा बारीक करून घेऊयात, म्हणजेच याचे बारीक असे साबुदाणा पीठ तयार करून घेऊयात. ते तीन मिनिट सलग फिरवल्यानंतर पहा फ्रेंड्स, असे पीठ तयार झाले आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर फ्रेंड्स, पहिले मी हे पीठ चाळणीमध्ये काढून घेते, कारण मी हे पीठ चाळून घेणार आहे. पीठ चाळून घेतल्याने लाडू हे मऊसूत तयार होतात. ज्या वाटीने मी साबुदाणा घेतला त्याच वाटीने मी अर्धा वाटी साखर घेत आहे. साखर इथे तुम्ही तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर पाऊण वाटी घालू शकता. साखरेची मी पिठी साखर मिक्सरमध्ये फिरवून बनवून घेतली आहे, ते पण मी या पिठामध्ये घालून घेते. आता साबुदाणा पीठ आणि पिठी साखर प्लेटमध्ये चाळून घेऊयात. तुम्हीही शक्यतो हे पीठ आणि पिठी साखर हे चाळूनच घ्या. चाळून घेतल्यानंतर पहा एकदम बारीक अशी पावडर इथे आपली तयार आहे. एका वाटीमध्ये मी एक चमचा चांगले तूप घेतले आहे. आता मी हे तूप गॅसवर पगळून घेते. तूप पगळल्यानंतर ह्या पिठामध्ये आपण तूप घालून घेऊयात. ह्याने काय होते फ्रेंड्स, लाडूला चवही छान येते आणि लाडूवर एक छान प्रकारची चमक येते. तूप पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. हात स्वच्छ धुवून हातानेच मी तूप पिठाला चोळून घेत आहे. तूप चोळून झाल्यानंतर काय करायचं फ्रेंड्स, आता आपण ह्यामध्ये लाडू वळण्या इतपत दूध घालणार आहोत. अगदी अंदाज घेत घेत ह्यामध्ये दूध घालायचे. फक्त आपले लाडू वळले जातील इतपतच ह्यामध्ये दूध घालायचे. तर पहा मी अंदाज घेत घेत ह्यामध्ये दूध घालत आहे. लागेल तेवढे ह्यामध्ये दूध घालून मी इथे एक लाडू वळण्या इतपत पीठ मळून घेतले आहे. लगेचच आता आपण ह्याचे लाडू बनवायला घेऊया.
तर फ्रेंड्स, साबुदाणा हा चिकट असतो, त्यामुळे लाडू हे लवकर वळले जातात. तर पहा, तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे लाडू वळू शकतात. तर फ्रेंड्स, लाडू वळल्यानंतर पहा किती छान आणि मऊसूत असा लाडू आपला इथे वळून झाला आहे. अशा प्रकारेच उरलेले सर्व लाडू हे वळून घेऊयात. कधी कधी उपवासासाठी तेच तेच खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही हे उपवासाचे लाडू बनवून ठेवू शकता. हे लाडू एक महिनाभर चांगले टिकतात आणि अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळतील असे तयार होतात. त्यामुळे तुम्ही हे एकदा नक्कीच ट्राय करा. तर फ्रेंड्स, या उपवासाला हे लाडू नक्कीच बनवून पहा. कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर लाडू हा तोडून पाहूयात कसा झाला आहे ते. तर पहा, अगदी सहज तुटतोय आणि किती मऊसूत झाला आहे तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.